बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी I love Goregaon बंदाय बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. अवघे 48 तास उरलेले आहेत. लोकसभेला कोण बाजी मारणार आणि कोण पंतप्रधानपदी विराजमान होणार याची उत्सुकता सर्वांना आहे. आज प्रत्येकाला वाटतंय की मोदी कदाचित हॅट्रिक पुन्हा करतील, परंतु महाराष्ट्रात काय होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. त्याला कारण असं आहे की भाजपने दोन पक्षाचे चार तुकडे केले आणि हे चारही जण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. आता ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आहेत, एकनाथ शिंदे आहेत, शरदचंद्र पवार आहेत आणि अजितदादा पवार आहेत. या चौघांपैकी कोण बाजी मारणार आणि कोणाचं आव्हान संपुष्टात येणार हे मंगळवारी सिद्ध होणार आहे. परंतु मला असं वाटतं की भाजपने थोडीशी चूक केलेली आहे यावेळी आणि कदाचित जसं मला वाटतं तसा जर निकाल अपेक्षित ठरला तर भाजपसाठी हा मोठा धक्का असेल. भाजपला असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे हा फॉर्म्युला संपलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला मिशन 45 पार करता येईल असं भाजपला वाटलं. पण भाजप कदाचित संभ्रमात राहिली आणि भाजपची विकेट गेली म्हणा किंवा भाजपची फसगत झाली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही आणि हा निकाल आपल्याला मंगळवारी कळेल. सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत उद्धव ठाकरे गेल्यानंतर भाजपच्या मनात जो राग होता, खास करून देवेंद्र फडणवीस यांच्या मनात, मुख्यमंत्रीपद न मिळालं, 105 आमदार येऊन सुद्धा मुख्यमंत्रीपद नाही, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात पहिली काय केलं तर शिवसेना फोडली. शिवसेना फोडल्यावर असं झालं, म्हणजे असं म्हणतात की भाजपवाले म्हणतात किंवा एकनाथ शिंदे म्हणतात की आम्हाला रणनीती पटली नाही, उद्धव ठाकरेंचे विचार पटले नाही म्हणून आम्ही बाहेर पडलो. पण अख्ख्या दुनियेला माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की ईडी आणि सीबीआय याला घाबरून अनेक जण हे एकनाथ शिंदेसोबत एक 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 करत 41-42 लोक निघून गेले. भाजपला त्यावेळी असं वाटलं की आता उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडलेली आहे, त्यामुळे आपल्याला येणाऱ्या लोकसभेत आणि विधानसभेत पूर्ण बहुमत मिळेल. विधानसभेमध्ये तर मिळेलच मिळेल, पण लोकसभेमध्ये मिशन 45 पूर्ण होईल. पण त्यांचा जो पहिला सर्वे आला एक 7, 8, 9 महिन्यापूर्वी, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की नाही, तसं काही होताना दिसत नाहीये, मग काय करायचं? मग त्यांनी अजितदादांना फोडलं आणि राष्ट्रवादीला परत एकदा लंगडं केलं. एकीकडे शरदचंद्र पवार एकटे पडले, अजितदादा हे भाजपसोबत निघून गेले. त्यानंतर आणखीन उत्साह वाढला. त्यांना असं वाटलं की नाही, आता मिशन 45 पूर्ण होणारच होणार आणि त्यांनी गाजावाजा सुरू केल्या, जाहिराती सुरू केल्या. भाजपच्या प्रत्येक जो नेता आहे तो उठला की हे सांगायचं मिशन 45 आणि आपकी बार 400. पण महाराष्ट्रातील जनतेच्या मनात कदाचित काहीतरी वेगळं होतं, कारण उद्धव ठाकरे यांचा पक्ष ज्या पद्धतीने फोडला ते महाराष्ट्रातील जनतेला आवडलं नाही. त्यातही ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्यांच्या विरोधात ट्रकभर पुरावे दिले, ज्यांच्या विरोधात ईडी, सीबीआय आणि मुंबई पोलिसांकडे भाजपने तक्रारी केल्या, त्याच लोकांना मांडीवर बसवून सत्तेत सामील झाली भाजपा. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला हे आवडलं नाही. आता परिस्थिती अशी आहे की भाजपच्या हे लक्षात आलंय की नाही, आपली काहीतरी कुठेतरी चूक झाली. प्रॉब्लेम असा झाला की ज्यावेळी भाजपने ही रणनीती आखली होती 45ची, तेव्हा त्यांना कल्पना नव्हती, ते भ्रमात होते की उद्धव ठाकरे पूर्णपणे संपलेले आहेत. उद्धव ठाकरेंसोबत जे 40-41 शिलेदार, 13 खासदार हे जे आपल्याबरोबर आले आहेत ते आपल्याला मिशन 45 पर्यंत घेऊन जातील. पण तिथेच त्या भ्रमात राहिलेली भाजप फसली. त्याला कारण असं आहे की भाजप सोबत जे गेले ते फक्त शिंदेचे शिलेदार गेले, सर्वसामान्य कार्यकर्ता गेला नाही, मतदार गेला नाही. त्यामुळे फार मोठी पंचायती भाजपची झाली. आता आपण येऊया की नक्की काय होणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे, एकीकडे सहानुभूतीची लाट, महाराष्ट्रातील जनतेमध्ये ठाकरे कुटुंबियांवर असलेलं प्रेम, भाजपने ज्या पद्धतीने ईडी सीबीआयचा वापर केला त्याबद्दल जनतेच्या मनात असलेली चीड, या तिन्ही गोष्टीचा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना किती झाला हे पाहणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर काँग्रेसची पारंपरिक मतं आणि शरदचंद्र पवार यांनाही काही महाराष्ट्रातून जी सहानुभूती मिळाली याचा फायदा किती महाविकास आघाडीला होणार, किती उद्धव ठाकरेंना होणार हे बघणं एकदम उत्सुकतेचं आहे. त्याला कारण असं आहे की उद्धव ठाकरे 21 जागा महाराष्ट्रात लढवत आहेत. भाजपला असं वाटतंय की 3-4 जागेत जर हे आटपून गेले आणि शिंदेच्या 15 जागा लढवतायत किंवा अजितदादा जे 4 मिळवतायत लढवतायत, त्या 19 मधल्या आपल्याला 13-14 जरी मिळाल्या तरी आपला वरचष्मा राहील. हा भाजपचा हे सगळं समीकरण आहे. पण मला असं वाटतं आजपर्यंतचे जे युट्यूबवरचे म्हणा किंवा खाजगी वाहिन्यांचे म्हणा किंवा पत्रकारांचे म्हणा जे अंदाज आले आहेत त्याच्यावरून असं वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला किमान 12 आणि कमाल 15 जागा या पडतील.
जर तसा चमत्कार झाला तर तो मोठा धक्का भाजपसाठी असणार आहे. त्याला कारण असणार असं की भाजप भ्रमात राहिली. भाजपला वाटलं शिवसेना संपली, उद्धव ठाकरे यांचा गट संपला, पण तसं झालेलं दिसत नाही. आता काय ते स्पष्ट होईल. पण जर 12 ते 15 जागा 21 पैकी या उद्धव ठाकरे गटाला मिळाल्या तर निश्चितपणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपसाठी तर मोठा धोका असेलच, पण शिंदेचं अस्तित्व हे संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. कारण निकाल आल्यानंतर जर हाच निकाल ठरला तर निश्चितपणे शिंदेच्या गटाची बार्गेनिंग पॉवर ही भाजपमध्ये महायुतीत कमी होणार आणि त्यापेक्षाही त्यांचे जे काही खासदार आहेत, नेते आहेत, आमदार आहेत ते त्यांना सोडून दुसरीकडे निघून जातील, मग ते कोणत्याही पक्षात जातील. त्यामुळे शिंदेचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक होती आणि येणारा हा निकाल असेल. दुसरी गोष्ट अशी आहे की समजा उद्या जर महाविकास आघाडीला 20 पेक्षा अधिक जागा मिळाल्या, कारण आता महाविकास आघाडीकडे उद्धव ठाकरे गटाचे 5 खासदार, शरद पवारांचे 2 खासदार आणि काँग्रेसचा 1 खासदार असे 8 खासदार आहेत. जर ही संख्या 20च्या घरात गेली तर निश्चितपणे विधानसभेसाठी आणि राजकीय अस्तित्वासाठी भाजपची मोठी पंचायत होणार आहे, त्यांना धडपड करावी लागणार आहे. मग काय होणार जर महाविकास आघाडीला 20च्या वर जागा मिळाल्या तर होणार काय? तर मला असं वाटतं की महाराष्ट्रात पुन्हा ईडी पार्ट 2 चालू होणार. ईडी पार्ट 2 मी एवढ्यासाठी म्हणतोय कारण जर उद्या भाजपच्या काही सीट हरल्या तर त्यांना असं वाटणार की शिंदे गटाने काम नाही केलं, अजितदादांनी काम नाही केलं. मग जी मंडळी आज भाजपच्या विरोधात खुलेआम बोलताना दिसत आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गटाची असू दे किंवा शिंदे गटाची असो, त्यांना पुन्हा ईडी त्रास द्यायला सुरुवात करणार. दुसरी गोष्ट अशी होणार की जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांना मिळून जर 17, 16, 17च्या वर जागा गेल्या तर पुन्हा उरले सुरले जे ईडीच्या रडारवर आहेत या मंडळी, शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंची असो किंवा शरदचंद्र पवार गटाची असो, ईडी पुन्हा त्यांच्या मागे लागणार, मुंबई पोलीस पुन्हा त्यांच्या मागे लागणार, सीबीआय पुन्हा त्यांच्या मागे लागणार. त्याला कारण असं आहे की पुन्हा एकदा भाजप काहीतरी डाव खेळणार. विधानसभेच्या आधी उद्धव ठाकरे यांना कमकुवत कसं करता येईल, त्यांची माणसं तोडता कशी येतील, शरद पवारांना कमकुवत कसं करता येईल याकडे भाजप पुन्हा लक्ष देणार, ईडीचा वापर होणार, ईडी पार्ट 2 पुन्हा महाराष्ट्रात दिसणार. पण इतकं निश्चित सांगेन की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सहानुभूती मिळालेली आहे, लोकांचं प्रेम मिळालंय, मराठी लोकांनी मतदान केलंय. प्रथमच असं झालंय की शिवसेनेला मुंबईसह महाराष्ट्रातील मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन मतदान केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आगामी काळात उद्धव ठाकरे यांना त्याचा फायदा होणार आहे. आता किती होणार हे येणाऱ्या 48 तासात कळणार आहे, कारण मंगळवारी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होते. या मतमोजणीचा कल जर उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागला, आजही सांगतो की उद्धव ठाकरे यांना 21 पैकी फक्त 5 ते 6 जागा मिळाल्या तर निश्चितपणे त्यांचा विधानसभेचा प्रवास हा खडतर असेल, त्यांचा पुढचा राजकीय प्रवासही खडतर असेल आणि शिंदे यांचा वरचष्मा असेल महाराष्ट्राच्या राजकारणात. मात्र जर ही परिस्थिती उलटी झाली, शिंदेचे केवळ 4-5 जण निवडून आले आणि त्या जागी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे 12 ते 15 खासदार निवडून आले तर निश्चितपणे भाजपसाठी ही पंचायत असेल, भाजपच्या अडचणी वाढतील आणि भाजपला असं वाटेल की उद्धव ठाकरे संपले या ज्या भ्रमात आपण होतो तिथे आपण फसलो. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.